नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मंडळी, आज आपण आलो आहे दापोली तालुक्यातील पंचनदी गावामध्ये आणि पंचनदी गावामध्ये आहे श्री सप्तेश्वराचं एक पुरातन कालीन मंदिर आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहणार आहोत. खूप
मंडळी, मंदिराभोवती चिऱ्याची तटबंदी आहे आणि ह्या मंदिराच्या आजूबाजूला आणखी छोटी चार मंदिरं आहेत, ते देखील बघण्यासारखे आहेत. ह्या दीपस्तंभ, त्या साईडला नंदी आणि हे सभोवतालचं सभामंडप. चला मंडळी, मंदिरामध्ये प्रवेश करूया. मंदिरामध्ये प्रवेश करताच बघताय सर्व हे लाकडी कोरीव काम तुम्हाला पाहायला मिळतं. खूप छान असं कोरीव काम आहे लाकडांवरती. चला, हा समोरचा दरवाजा. त्या दरवाजामधून आतमध्ये गेल्याच्या नंतर काहीसं वेगळंच रूप पाहायला मिळतं या मंदिराचं. वरती बघताय, खूप छान असं त्यांचं कौलारू स्ट्रक्चर बघण्यासारखं आहे. चला, भगवान विष्णूंचं दर्शन घेऊया. श्री सप्तेश्वर देवाचं दर्शन घेऊया. इकडे बघताय भगवान विष्णूंची मूर्ती, त्याच्या साईडलाच बरोबर गणपती बाप्पाची देखील मूर्ती आहे दगडामध्ये कोरलेली. छान असं कोरीव काम. मंदिरामधून बाहेर आल्यावरच त्या साईडला इकडे बघताय, खूप छान असं मंदिर आहे. इकडे आहे ह्या मंदिरामध्ये भगवान विष्णूंची केशव रूपातील मूर्ती आहे आणि त्या वरती 10 रूपे कोरलेले आहेत. मंडळी, इकडे बघताय दगडी तटबंदीची छान अशी पुष्करणी आहे, ते मासे देखील आहेत. आणि इकडे बघताय तुळशी वृंदावन, त्याच्या साईडला तिकडे वटसावित्रीची दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे. एकदम जुन्या मूर्ती आहेत या, अगदी बघण्यासारख्या आहेत. आणि या छोट्याशा मंदिरामध्ये आहे गणपती बाप्पाची मूर्ती आणि दुर्गा देवीची मूर्ती आहे. खूप छान असं या छोट्याशा मंदिर आहे. तसंच या छोट्याशा मंदिरामध्ये आहे उमा महेश नंदीवर बसलेले पाहायला मिळतात आपल्याला. आणि इकडे बघताय या मंदिरात बाळमारुती.